ए, कशी जाऊ रे मी कामाला? काय रे मिठू? ए सुटा, कशी जाऊ बाबू? पाऊ किती पडतोय बघ मिठू. बाय माझे, आता काय करायचं? पाऊस भरपूर पडतोय बघा, पाऊस खूप आहे. मम्मा आली, खिडकीमध्ये बसले. आमच्या झेंडा भिजला रे बाबा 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 बाबा, झेंडा आमच्या भिजला. पाऊस पडतोय बघा, खूप पाऊस पडतोय. मला अजून डॉगींना जेवायला टाकायला जायचं. स्वीटी, स्वीटा. मुंबई बघा, ही मुंबई आहे, हिला म्हणतात मुंबई. माणूस पण नाही दिसत आहे एक पण बाहेर. बघा, कोणीच नाही बाहेर दिसणार तुम्हाला, सर्वजण आपापल्या घरामध्ये. अशी असते मुंबई, अशी असते मुंबई. है ना मिठू? सुटी ये, ये बघाली, पाहू बघाली. सुटी ये, सुटी ये, सुटी ये, सुटी ये, ये लवकर. मिठू आली आमची. ए, बाटली पडली, बाटली पडली. बघाले बघाले बघाले, तिथे बघाले. चलो. हा, आता आमची सिटी येते पाहू बघायला. इथे इथे वरती बघायला. ये लवकर, इथे इथे. हे बा, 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 बघायला. कामाला जायचंय, डॉगींना जेवायला टाकायला जायचंय, पण या पावसामध्ये डॉगींना जेवायला कसं घालणार, कसं जेवणार मग डॉगी पावसामधून? नाला सोपारामध्ये पाऊस पडतोय. हा नाला सोपारा आहे, नाला सोपारा, गरीबो का सहारा नाला सोपारा. पडली मम्मा. हे बाबा, ही खुर्ची म्हणजे काय एकदम डेंजरस. बंद कर खिडकी. अच्छा मला झाली बंद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मिठू बाप्पा मोरया. मम्माचं मिठू पडला, मम्माचा मिठू मोरया, मम्माचं मिठू मोरया. बोल बोल बोल, बघू बघू बघू. मम्माचे मिठू मोरया. चल बघूया आपण. मिठूला काजू पाहिजे, माझ्या मिठूला काजू पाहिजे, काजू काजू पाहिजे, काजू. पण काजू खाऊया. माऊ बसले तिकडे बाई.
हा, तुलाच देते. अरे हो, टाकू नकोस आता. एकच बस झाली, चल. एकच आहे, एकच. मम्माला एक, मिठूला एक काजू आणि मम्माला एक. दाखवून गो मला. मिठूची काजू आहे ह्याच्यात आहे, बदाम आणि काजू. मिठूसाठी आणलेलं आहे ते काजू. मम्मी फक्त एकच खाणार आहे आणि मिठू एक खाणार आहे. छान माझा मिठू आहे. मामाच्या मिठूला काजू खूप आवडतात. आमच्याकडे येताना 1 किलो काजू आणि 1 किलो बदाम घेऊन या. मला दे, <laughs> मला दे बा, मला. हो, माझ्या मिठूने दिला ना मला. घे, पकड, उचल उचल. बा शहाणा माझा मिठू आहे. मला दे बाबा, मला दे, मला दे. आ दे मग लवकर दे. हं. घे, नको तुला, खा तू खा. मिठू मला काजू देतो आई, मिठू मला काजू देतो. दे दे. अरे कुठे गेली? ही बघ, खाली पाडलीस. घे, ही बघ, उचल. येडू बाबा आमचा, येडा बाबा हा मिठू, येडा बाबा आहे आमचा. चला, मग मला जायचंय आता. काय झालं तुझं हे? काजू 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 कोणाला पाहिजे? नको तुला, नको आहे, नकोय बाबू. सुटीला दे, सुटीला. आता माझा मिठू मम्माला काजू घालवतोय. हा आ आ. दे ना बाबू, दे ना. हा मिठू दे. दे हा. चला, बाय बाय, टाटा. आता मम्मा निघाली कामाला. चला, बाय बाय, टाटा. पपी पपी पडले. <laughs> पपी दे, पपी दे, पपी दे.